महाराष्ट्र सरकारने मागील अधिवेशनात हमाल माथाडी कामगारांवर अन्याय करणारे विधेयक आणले होते. त्याला तीव्र विरोध केल्यानंतर हे विधेयक थांबवले. मात्र सध्या नागपूरमध्ये सुरू असणाऱ्या हिवाळी अधिवेशनात पुन्हा सुधारित विधेयक पारित करण्याचा डाव राज्य सरकारचा आहे. याच्या निषेधार्थ तसेच हे विधेयक रद्द करावे या मागणीसाठी सांगलीतील हमाल माथाडी कर्मचारी हे बेमुदत संपावर गेले आहेत. या विधेयकाच्या निषेधार्थ सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील हमाल, तोलाईतदार आणि माथाडी कामगारांनी मोर्चा काढला होता. महाराष्ट्र राज्य हमाल माथाडी महामंडळाच्या वतीनं या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी मार्केट यार्डमध्ये सर्व हमाल माथाडी एकत्रित आले आणि तेथून विजयनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर संघटनेचे नेते विकास मगदूम यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं हमाल बांधव सहभागी झाले होते. राज्य सरकारने हमाल माथाडी कामगारांवर अन्याय करणारे हे विधेयक तातडीनं रद्द करावे. जोपर्यंत हे विधेयक रद्द केले म्हणून सांगितले जात नाही तोपर्यंत हा संप सुरू राहणार असल्याचा इशारा विकास मगदूम यांनी दिला आहे.
गरिबावरनी अन्याय करायचा, कष्ट करायचा करायचा, दुसरं यांना उद्योगच नाही.
या महाराष्ट्र शासनानं, या महाराष्ट्र सरकारनं या ठिकाणी गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जो काही जुना माथाडी कायदा आहे त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्याच्या नावाखाली नवीन माथाडी विधेयक, सुधारणा विधेयक या ठिकाणी आणलेला आहे.
एवढं सुचायला आलंय म्हणताना आपण एकजुटीन राहायचं, विकास होईल विकास. आता इथे विशाल दादा आणि सगळे आलेले आहेत त्यांच्या संग नाही नाही वरती जाणार.
पावसाळी विधेयक अधिवेशनामध्ये दंगा झाल्यानंतर पुन्हा एकदा छुप्या मार्गानं या हिवाळी नागपूर अधिवेशनामध्ये हे विधेयक पारित करण्यासाठी, मंजूर करण्यासाठी या शासनाचा प्रयत्न सुरू आहे आणि तो शासनाचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी संपूर्ण राज्यातील हमाल माथाडी कामगार संघटनांनी माथाडी कायदा बचाव कृती समिती स्थापन करून त्याच्या माध्यमातून आज संपूर्ण राज्यामध्ये एक दिवसाचा संप आयोजित संपूर्ण राज्यामध्ये आज एक दिवसाचा संप आयोजित केलेला आहे.
ए कुणीही उठायचं नाही, सगळ्यांनी बसा. आणि पाणी पाहिजे पाणी मागवतो, काय पाणी जागेवर सगळ्याला पोचवतो आणि मागवतो. तुम्हाला काही इथून उठू नका, निवांत बसा. वरनं जाऊन आले तो आलाय ना आपण सगळेजण थांबायचं आहे ना. गेली वरती चार आणि आपण इकडे गेलो झालं.
आणि ह्या संपाचाच एक भाग म्हणून सांगली जिल्ह्यातील मार्केट यार्ड, कांदा बटाटा विभाग, फळ मार्केट, ट्रान्सपोर्ट विभाग, एम I D C, हळद गिरण विभाग मधले सर्व हमाल तोलाईदार महिला माथाडी कामगारांनी शंभर टक्के या ठिकाणी काम बंद आंदोलन करून या संपामध्ये भागीदारी केलेली आहे. आणि शासन या ठिकाणी जोपर्यंत जाहीर करत नाही की अन्यायकारक चौतीस नंबरचे हे माथाडी विधेयक मागं घेत नाही आणि पुन्हा आम्ही ते आणणार नाही, तोपर्यंत हे जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. आणि या ठिकाणी आज आम्ही सर्वजण सांगली जिल्हा हमाल पंचायतच्या नेतृत्वाखाली काम बंद आंदोलन करून कलेक्टर ऑफिसवर मोर्चाने आलेलो आहे आणि महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी निवेदन सादर करणार आहोत.